सर, एकंदरीत आज पाहणी दौरा आपण केलेला आहे, काय समोर आलेला आहे, काय
सर्व बंधू भगिनींना मी एक गोष्ट अवगत करू देऊ इच्छितो की ह्या शहराला कोणीतरी चांगल्या माणसानं फ्लेमिंगो सिटी म्हणून नाव दिलं गेलं. फ्लेमिंगो सिटी ह्या ज्या पाठीमागच्या वॉटर बॉडीमध्ये, म्हणजे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं फ्लेमिंगो यायचे, त्याच्या परिणामी ह्याला फ्लेमिंगो सिटी नाव दिलं गेलं. माझी विनंती तुम्हाला आहे की तुम्ही या ठिकाणी पूर्वी भरलेलं संपूर्ण ही वॉटर बॉडी हे चित्र तुमच्या सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवावं. आणि त्याच्यानंतर आज जे चित्र आहे मुठभर, म्हणजे त्याला 2, 4, 5% फ्लेमिंगो इथं आहेत. हे कशामुळे घडले? तर ही जेटी ज्याला बोटीमध्ये किंवा तराफ्यामध्ये आरपार अलिबागकडे ट्रक, कार नेण्यासाठी तो जेटीचा निर्माण केला गेला. परंतु आज वस्तुस्थिती अशी आहे की अटल सेतूच्या माध्यमातून गोव्याकडे जाणारा रस्ता फार जवळ झाला. पुढे मागे उरणवरून अलिबागला त्या ठिकाणी ब्रिज बनणार आहे, म्हणजे या रोरो सर्व्हिसचं काही त्या ठिकाणी भविष्यकाळात महत्व राहणार नाही. आणि त्या रोरो सर्व्हिस करता जी रस्ता निर्माण केला जो DPS हायस्कूलच्या जवळून, त्या ठिकाणी त्या रस्त्यामुळे या वॉटर बॉडीमध्ये येणारं पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळे, पाणी आटल्यामुळे या ठिकाणी फ्लेमिंगोचं येणं जाणं कमी झालं. ही बाब आमच्या इथल्या नगरसेविका नेत्रा शिर्के, जयंत हुद्दार या लोक, दोन प्रमुख लोकांनी, नंतर मग NRI मधील जे काही जागृत नागरिक आहेत, ज्यांना पर्यावरणाशी पडलेले आहे, ज्यांना मँग्रोव्हविषयी पडलेले आहे, ज्यांना फ्लेमिंगो पडले, त्या लोकांनी सुद्धा फार आक्रमक भूमिका घेतली आणि ते तर NGT कडे गेले. सिडकोच्या अधिकाऱ्यांचं, काही अधिकारी, मी सिडकोमध्ये 99% चांगले अधिकारी आहेत, महापालिकेत अधिकारी चांगले आहेत, फॉरेस्टमध्ये, पोलीसमध्ये, पण 1% जे नालायक आहेत त्या नालायक लोकांच्या कामाची ही परिणती आहे. या ठिकाणी आता NGTनं इथं बांधकाम म्हणजे एकूणच काही करू नये अशा प्रकारची महापालिकेला आणि सिडकोला तशा प्रकारचे ऑर्डरमध्ये मेन्शन केलेलं आहे. आता आज सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब, आपले ॲडिशनल चीफ इंजिनियर अरविंदजी शिंदे, फॉरेस्टचे अधिकारी आहेत, पोलीसचे अधिकारी आहेत, या सर्वांनी ही घटना बघितली नाही, तुम्ही डोळ्याने बघितली. तुम्ही मी त्यांना सांगितले, हा बंधारा, या बंधाऱ्याचं जेसीबीद्वारे पोकळींद्वारे उत्खनन करा आणि इकडचं म्हणजे समुद्राकडचं पाणी या पॉइंट येऊ द्या आणि कालांतराने नंतर त्या ठिकाणी पाईप टाकून ती त्याच्यावर व्यवस्थित रस्ता बनवा. हा परिसर पुन्हा फ्लेमिंगो सिटी हे बघण्याकरता लोकांना त्या पामबीच मार्गच्या तिथून गाड्या उभ्या करून लोकांना बघता आलं पाहिजे. आणि हे it's not political stunt. Stunt करायचं असतं तर निवडणुकीच्या अगोदर आलो असतो आणि मी स्टंट केला असता, पण आता निवडणूक झालेली आहे. आता ही नवी मुंबईतल्या झालेल्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आहे आणि त्याकरता आज गणेश नाईकनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आपल्या सर्वांनी आजवर जे सहकार्य केलं पर्यावरण सुधारण्याकरता, शहराची सेवा करण्याकरता, अशाच प्रकारची जागृत राहून विधानसभा, महापालिका आणि त्याच्यानंतर सुद्धा हे शहर आपलं आहे. हे शहर एकट्या कुणाचं नाही आहे, कुठल्या पक्षाचं नाही, कुठल्या जाती धर्माचं नाही. हे शहर, या शहरावर प्रेम करण्या सर्वांचं आहे आणि आपण आज सगळेजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आशा करतो की सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब आणि आपले महापालिका इंजिनियर शिंदे साहेब या दोघांच्याकडे जबाबदारी सोपवतो मी. आणि सर पुन्हा 7-8 दिवसांनी परत मी इथं पाहणी करायला येईन, त्यावेळेला इथे फुल पाणी भरलेलं असलं पाहिजे, फ्लेमिंगो सुद्धा मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि आपण आपल्या सगळ्यांना सुद्धा मी आमंत्रण करेन.